अशा मल्टी कलर्समध्ये वेगवेगळे बास्केट्स आहेत ज्या तुम्ही मल्टीपर्पज यूजसाठी नक्कीच हळदी कुंकू वाण म्हणून नक्की देऊ शकता. याची पण प्राइस आहे दहा रुपये. दहा रुपयामध्ये तुम्हाला हे मिळतील. म्हणजे काही युजफुल गोष्टी आहेत ज्या तुम्ही याच्यात नक्की ठेवू शकता.
सॉस, चटणी, लोणचं.
आणि हा ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त यूज होतो ह्या गोष्टी. पाहू शकतो दहा रुपयाचे आहेत, पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे पाच कंटेनर इथे मिळतील. आपण हे प्लास्टिक कंटेनर आहेत मोठ्या साईजमध्ये, हे बघा अशा साईजमध्ये आहेत हे, आणि हे तुम्हाला इथे दहा रुपयामध्ये मिळतील. काचेची बरणी आहे आणि ती पण फक्त वीस रुपयामध्ये यूज केले जाणारे हे बाउल्स आहेत, ते फक्त दहा दहा रुपयामध्ये तुम्हाला इथे मिळतील. पण हे पाहू शकतो डिझाईन्स आहेत, प्लेटवरती फ्लावर डिझाईन आहे आणि प्लेटची क्वालिटी चांगली आहे, जाड आहेत आणि याची स्टार्टिंग रेंज आहे ट्वेंटी रुपीज. ओके, हे आहेत हे ट्वेंटी रुपीज वाले आहेत. जर याच्यामध्ये तुम्हाला अजून जाड क्वालिटी हवी असेल तर त्याचे रेट्स थोडेसे जास्त होतील. तर जाड क्वालिटी हवी असेल तर हे पाहू शकतो आपण. ह्याची काय राहील, याची थर्टी रुपीज प्राइस आहे. सुद्धा तुम्हाला व्हरायटीज बऱ्याच इथे पाहायला मिळतील. हे पाहू शकता वेगवेगळ्या याच्यावरती प्रिंट आहेत. तर स्पेशली लहान मुलांसाठी खूप अट्रॅक्टिव्ह आयटम आहे आणि ह्याची प्राइस आहे फॉर्टी रुपीज. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आज मी पुन्हा एकदा आलेले आहे आनंद अप्लायन्सेस या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला हळदी कुंकूचे जे वाण आहे ते अगदी दहा रुपयापासून मिळतात. आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुमचं. तर आजच्या ब्लॉगमध्ये त्यांच्याकडे अजून काही वेगळ्या व्हरायटीज आलेल्या आहेत, त्या व्हरायटीज काय आहे, त्यांची रेंज काय आहे आणि तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला घ्यायचे असतील, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर काय रेटने तुम्हाला त्या मिळतील ते मी सांगणार आहे. तर चला व्हरायटीज काय काय आहे ते पाहूया. अगदी युनिक वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्ही ॲज अ वाण म्हणून हळदी कुंकूसाठी नक्कीच देऊ शकता. तर चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
तर मंडळी, हे आहे ते आनंद अप्लायन्सेस शॉप, जिथे आपल्याला हळदी कुंकूचे व्हरायटीज ऑफ वाण पाहायला मिळत आहेत. आणि हे जे शॉप आहे हे आहे dombivli तील वेस्ट साईडला, जो फेमस gupte road आहे त्या रोडला, अगदी Prestige Hotel च्या बरोबर अपोजिटला, म्हणजे स्टेशनपासून दहा मिनिटाच्याच अंतरावरती तुम्हाला हे आनंद अप्लायन्सेस शॉप मिळेल. तर चला आता जाऊन पाहूया यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत ते.
तर मग म्हणजे तुम्ही यांच्याकडे पाहू शकता तुम्हाला बऱ्याच व्हरायटीज इथे पाहायला मिळते. सगळ्यात आधी आपण प्लॅस्टिकमध्ये ज्या व्हरायटीज आहेत ना त्या पाहूया कोणत्या आहेत त्या. अगदी दहा रुपयापासून सुरुवात आहे. या तुम्ही पाहू शकता मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे प्लेट्स दिसतील, वेगवेगळ्या प्लेट्स आहेत डिझाईनमध्ये, काढून पाहूया आपण कशा आहेत त्या. थोडासा नॉईस आहे कारण gupte road ला इथे काम चालू आहे रोडचं. तर ह्या पाहू शकतो आपण मल्टी कलर्समध्ये तुम्हाला इथे प्लेट्स मिळते. ह्याची प्राइस आहे दहा रुपये. त्यानंतर ह्या अशा मल्टी कलर्समध्ये वेगवेगळे बास्केट्स आहेत त्या तुम्ही मल्टीपर्पज यूजसाठी नक्कीच हळदी कुंकू वाण म्हणून नक्की देऊ शकता. याची पण प्राइस आहे दहा रुपये. त्याचप्रमाणे यांच्याकडे अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत आणि त्याच्यामध्ये मल्टी कलर तुम्हाला मिळतील, वेगवेगळे शेप्स आहेत ते तुम्ही ते पाहू शकता. ह्या अशा प्लेट्स आहेत ज्या ॲज अ वाण म्हणून सुद्धा तुम्ही हळदी कुंकूमध्ये देऊ शकता. बाउल्स हवे असतील तर मल्टी कलरमध्ये बाउल्स आहे ज्याच्यावरती अशी डिझाईन आहे, त्याही तुम्ही हळदी कुंकूमध्ये देऊ शकता. त्यानंतर यांच्याकडे फिफ्टीन रुपीजमध्ये सुद्धा पाहू शकतो आपण बऱ्याच व्हरायटीज आहे. हे असे ट्रान्सपरंट पण कलरफुल हे जे आपण पाहू शकतो इथे हे आहे बकेट छोटे छोटे आहे, नक्षीदार आहे, याच्यात जे डिझाईन आहे तेही तुम्ही ॲज अ वाण म्हणून देऊ शकता.
नक्षीदार आहे.
स्मॉल साईज आहे. त्याचप्रमाणे हेही पाहू शकतो आपण, प्लॅस्टिक आयटम आहे पण युजफुल आयटम आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हे ॲज अ वाण म्हणून देऊ शकता. अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत. त्यानंतर इथे पाहिलं तर हे पण आहे. हे कसं आहे दादा?
हे फिफ्टी रुपीजला पडेल मॅम.
फिफ्टी रुपीजला पडेल.
सेवन्टीची रेट आहे.
Seventy rupees M R P आहे आणि तुम्ही ते पाहू शकता याची क्वालिटी पण चांगली आहे आणि जोयोचं प्लास्टिक आहे हे. त्याचप्रमाणे याची प्राइस आहे फिफ्टी रुपीज. त्यात जर तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर मोठी साईज सुद्धा मिळेल आणि जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यावरती कमी होईल ना?
जास्ती क्वांटिटीमध्ये घेतलं ना त्याच्यामध्ये कमी करून भेटेल तुम्हाला.
ओके, आणि जर तुम्ही हे जास्त क्वांटिटीमध्ये घेणार असाल ना तर तुम्हाला नक्कीच कमी करून मिळतील. त्याचप्रमाणे अजून ज्या व्हरायटीज आहेत ना आपण आता पाहूया. तसे तुम्ही ते स्टीलमध्ये पाहाल ना तर तुम्हाला स्टीलमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज यांच्याकडे इथे पाहायला मिळतील. तर स्टार्टिंग रेंज काय आहे स्टीलमध्ये?
ट्वेंटी रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
स्टॅ ओके, स्टीलमध्ये सुद्धा अगदी रिझनेबल रेट त्यांनी लावलेला आहे, ती म्हणजे ट्वेंटी रुपीज सुरुवात आहे. ट्वेंटी रुपीजमध्ये पाहूया काय आहे ते, कोणते आहे त्यातले प्रोडक्ट्स ट्वेंटी रुपीजमध्ये.
हे बघा, वीस वीस रुपयाला मस्त प्लेट येईल डिझाईन.
ओके, आपण हे पाहू शकतो डिझाईन्स आहेत प्लेटवरती, फ्लावर डिझाईन आहे आणि प्लेटची क्वालिटी चांगली आहे, जाड आहेत आणि याची स्टार्टिंग रेंज आहे ट्वेंटी रुपीज. अशा तुम्हाला बऱ्याच इथे व्हरायटीज पाहायला मिळतील. ही पण ट्वेंटी रुपीज, ही पण डिझाईन पाहू शकतो आपण, याच्यामध्ये वेगळी डिझाईन आहे, प्लेन आहे आणि त्याचप्रमाणे ह्या अशा डिझाईनमध्ये तुम्हाला मिळतील.
ट्वेंटी रुपीजला. मोठे घेतलं ट्वेंटी फाय रुपीजला, पंचवीस रुपयाला.
त्याचप्रमाणे हे इथे पाहू शकतो आपण, मोठ्या साईजमध्ये हवी असेल तर मोठी साईज सुद्धा मिळेल. ट्वेंटी फाय रुपीज अशी किंमत आहे. जर जास्त क्वांटिटीमध्ये हवे असतील तुम्हाला तर जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा मिळतील. ज्याप्रमाणे यांच्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये किंवा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला इथे डिश पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे बाउल सुद्धा आहे. तर बाउलची रेंज काय आहे?
बॉस वीस रुपयापासून सुरुवात आहे. नॉर्मल हे घेतलं थोडं थिकनेसमध्ये जसं घेतलं त्याच्या हिशोबाने रेट असतात.
हम्म. ओके आहेत हे ट्वेंटी रुपीजवाले आहेत. जर याच्यामध्ये तुम्हाला अजून जाड क्वालिटी हवी असेल तर त्याचे रेट्स थोडेसे जास्त होतील. तर जाड क्वालिटी हवी असेल तर हे पाहू शकतो आपण.
हे बघा, जाड पण आहे.
ह्याची काय राहील, ह्याची थर्टी रुपीज प्राइस आहे.
थर्टी रुपीज
ह्याची पण क्वालिटी चांगली आहे आणि हे ट्वेंटी रुपीजवाला आहे, ह्याचीही क्वालिटी खूप चांगली आहे. म्हणजे तुम्ही ॲज अ वाण म्हणून नक्कीच देऊ शकता आणि ज्यांना देणार त्यांना पण ते प्रोडक्ट नक्कीच आवडतील. त्यात जर तुम्हाला साईज हवी असेल तर साईज पाहू शकतो. ही छोटी साईज आहे, त्यानंतर ही मोठी साईज आहे, याच्या दोघांच्या मधली साईज आहे.
भेटेल ना, मधली साईज पण आहे.
ओके, आणि या दोघांच्या मधली ही साईज आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या चॉईस, येस, वीस बावीस तेवीस म्हणजे जसं तुम्हाला तुमची चॉईस असेल त्याप्रमाणे इथे प्रोडक्ट मिळतील.
वीस, बावीस, पंचवीस, तेवीस असं सर्व भेट भेटेल.
डिस्काउंट पण चांगला मिळेल जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेत असाल. त्याचप्रमाणे आपण अजून जर इथे पाहाल ना, हे कसं आहे?
हे रोटीची जाळी आहे आपल्या पंचवीस वाली वीस वीस रुपयाला आहे.
येस, हे वीस रुपयाचा प्रोडक्ट आहे हा. रोटी चपाती तुम्हाला जे काय ठेवायचं असेल भाकरीचे ठेवण्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता. त्यात सुद्धा यांच्याकडे कलर्स भरपूर आहे, मल्टी कलरमध्ये तुम्हाला हे इथे मिळतील.
अ, त्यानंतर म्हणजे आपण पाहू शकतो अजून काही वेगळा आपल्याला आयटम हवा असेल ॲज अ हळदी कुंकू वाण म्हणून जर वीस रुपयाच्या रेंजमध्ये, तर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला हे हळदी कुंकूचं इथे करंड ज्याला म्हटलं जातं ते इथे मिळतील. चार खणांचा आहे. त्याचप्रमाणे हा इथे पाहू शकतो दोन खणांचा आहे. मी ओपन करून दाखवते कसा आहे तो. हे बघा, हा अशा प्रकारे ओपन होतो आणि याच्यामध्ये तुम्हाला, अ, ही साईज आहे आणि ह्या पॅटर्न म्हणजे दोन पॅटर्न आहेत त्यांच्याकडे करंटली.
हे बघ, दोन दोन वाला आपण करंडा घेतला ना, तर हे वाला आपल्याला ट्वेंटी रुपीजला पडतं.
ओके
आणि हे आपलं चार वाला करंडा घेतला तर साठ वाल्याची रेट चालू आहे, आपण क्वांटिटीमध्ये आम्ही चाळीस रुपये करून देतो कस्टमरला.
ओके हे जे आहे ते ट्वेंटी रुपीज आहे आणि हे तुम्हाला चाळीस रुपयामध्ये जर जास्त अजून क्वांटिटीमध्ये कोणी घेतलं तर
आपल्याला थोडं तर ॲडजस्ट करून देतो आपण.
ओके, म्हणजे तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये यांच्याकडे प्रोडक्ट्स घ्याल तर नक्कीच तुम्हाला याच्यावरती चांगला डिस्काउंट मिळेल. ओके, त्यानंतर आपण अजून इथे प्रोडक्ट्स पाहू जे तुम्हाला ॲज अ वाण म्हणून जर काही वेगळं आणि थोडंसं स्टायलिश काही द्यायचं असेल ना तर नक्कीच यांच्याकडे बऱ्याच अजून तुम्हाला व्हरायटीज इथे पाहायला मिळतील. आणि ह्या येस रिटर्न गिफ्टसाठी किंवा तुम्ही घरात यूज करण्यासाठी जर तुम्हाला, अ, तुमचा डायनिंग टेबल थोडा अट्रॅक्टिव्ह बनवायचा असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही नक्कीच परचेस करू शकता.
रिटर्न गिफ्टसाठी रिटर्न गिफ्टसाठी सर्व.
तर, अ, हे पाहू शकतो आपण वेगळ्या डिझाईनमध्ये यांच्याकडे बाउल्स आहेत, डिश आहेत, त्याचप्रमाणे हे प्लॅटर्स आहेत. त्यानंतर अजून व्हरायटीज बऱ्याच आहेत. आपण आता यांची प्राइस कशी आहे ते पाहूया. ह्याची प्राइस काय दादा?
तर साठ वाला चाळीस रुपयाला पडतात.
ओके, हे सिक्स्टीचं तुम्हाला फॉर्टी रुपीजला पडेल, चाळीस रुपयामध्ये. हे
हे आपल्याला ऐंशी वाला साठ रुपयाला.
ओके, ऐंशी वाला साठ रुपयामध्ये. त्यानंतर हे
हे आपल्याला डोसा प्लेट आहे, ते आपल्याला वन फिफ्टीची रेट आहे, आपल्याला शंभर रुपयाला पडतं.
येस तुम्ही पाहू शकता अगदी मस्त डिस्काउंट यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळतोय की वन फिफ्टीची डायरेक्ट हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला मिळेल.
फॅन्सी साईज प्लेट
पण ह्यात जर अजून कोणी जास्त क्वांटिटी घेतली तर ओके, जर अजून तुम्ही ह्यात जर जास्त क्वांटिटी घ्याल तर तुम्हाला नक्कीच यांच्याकडे डिस्काउंट मिळेल.
आपण कमी जास्ती करून देऊ त्याच्यात.
त्याचप्रमाणे इथे अजून डिझायनर प्लेट्स तुम्ही पाहू शकता, याच्यावरती प्रिंट पाहू शकता. तुम्हाला अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रिंट्स इथे ह्याच्यावरती नक्कीच पाहायला मिळतील. ओके, सो तर मंडळी जसं मी तुम्हाला या प्लेट्समध्ये म्हटलं की बऱ्याच अजून डिझाईन्स आहेत त्या पाहूया. पाहू शकता एक वेगळा आपल्याला ओव्हल शेपमध्ये इथे दिसणार आहेत आणि प्रिंट्स पाहू शकता या प्लेट्सवरती खूप छान छान प्रिंट्स आहेत. मी दाखवते तुम्हाला, या पाहू शकता तुम्ही. ओके, डबल प्लेट होती ती. त्यानंतर हे पाहू शकता, म्हणजे असं तुम्हाला जर कोणाला ॲज अ गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या घरात जर तुम्हाला यूज करायचं असेल तर नक्कीच ठेवू शकता. ही किती छान आणि युनिक प्रिंट आहे पहा, खूप मस्त मस्त यांच्याकडे प्रिंट्स आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला यांच्याकडे ज्या व्हरायटीज आहेत त्या नक्की पाहता येतील आणि ॲज पर your choice घेता येतील. यात जर स्मॉल साईज हवी असेल आणि वेगळा आकार हवा असेल तर तुम्ही पाहू शकता. याची प्राइस काय दादा?
हे साठ वाले चाळीस रुपयाला, फॉर्टी रुपीज.
ओके, सिक्स्टी रुपीजचे तुम्हाला चाळीस रुपयाला मिळतील. ह्यात तुम्ही पाहू शकता इथे दोनच डिझाईन आहेत पण डिझाईन्स तुम्हाला बऱ्याच यांच्याकडे मिळतील. त्याचप्रमाणे ही साईज पाहू शकतो आपण, ट्रे आहेत, अगदी छान आणि वेगळ्या डिझाईनमध्ये मार्बल प्रिंट आहे, पाहू शकतो. ही पण एक वेगळी आणि युनिक आयटम आहे. हे कसे आहे?
हे दीडशेची ट्रे आपल्याला फक्त आहे ना ऐंशी रुपयाला पडेल.
ओके, अगदी स्वस्त पाहू शकतो, दीडशेची आहे आणि आपल्याला ही ऐंशी रुपयामध्ये इथे मिळते. ह्यात सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या आकारामध्ये अजून प्लेट्स आहेत, ते पण दाखवते. हे कसे आहेत?
सेम दीडशेवाला ऐंशी रुपये, only eighty rupees.
Same, yes, only eighty rupees. दीडशेचा product आहे पण तो तुम्हाला ऐंशी रुपयामध्ये मिळतोय. आणि इथे यांच्याकडे बऱ्याच अजून प्रिंट्स आहेत त्याच्यावरती, त्याही मी दाखवते. तर व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकता, यांच्याकडे बऱ्याच आपल्याला इथे प्रिंट असलेल्या ह्या प्लेट्स इथे पाहायला मिळतील. जसं आपण ओव्हल शेपमध्ये बऱ्याच प्रिंट्स पाहिल्या, तशा आपण आता ह्या डिझाईनमध्ये पाहूया. तुम्हाला कॉफी बीन्समध्ये हवे असतील तर त्या तुम्हाला इथे डिझाईन मिळतील. त्यानंतर ही पण एक युनिक वेगळी डिझाईन आपल्याला प्रिंट केलेली इथे दिसेल. फ्लावरमध्ये हवे असतील तर त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. म्हणजे ही वन फिफ्टीची जी प्लेट आहे ती तुम्हाला ऐंशी रुपयामध्ये इथे मिळते आणि त्यात तुम्हाला बऱ्याचशा डिझाईन्स इथे पाहायला मिळतात. बोथ the side handle हवे असतील तर तुम्हाला ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. याची price eighty rupees, same range आहे.
Same range.
म्हणजे वन फिफ्टीची कॉस्ट आहे जी तुम्हाला इथे डिस्काउंट करून एटी रुपीजमध्ये मिळते. त्यात तुम्ही प्रिंट्स पाहू शकता. ह्या दोनच प्रिंट नसून यांच्याकडे अजून बऱ्याचशा प्रिंट्स अवेलेबल आहेत, त्यामुळे नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. आणि अजून काही प्रोडक्ट्स आहेत तेही पाहूया आपण. या पाहू शकतो अजून काही डिझाईन्स आहेत या प्लेट्समध्ये, त्याही तुम्ही पाहून घ्या. म्हणजे ॲज पर your choice तुम्हाला नक्कीच घ्यायला आवडेल. त्यानंतर हे एक पाहू शकतो आपण, जे आपल्याला ॲज अ गिफ्ट म्हणून किंवा आपल्याला डे टू डे लाईफमध्ये सुद्धा तुम्ही हे घरात यूज करू शकता.
Same same
हे कसे आहेत?
दीडशेवाला आहे ऐंशी रुपयाला.
सेम कॉस्ट आहे याची पण, ऐंशी रुपये तुम्हाला हे इथे मिळतील. दीडशे रुपये याची कॉस्ट आहे. आणि त्यात सुद्धा इथे आपण पाहू शकतो हे दोन शेप झाले आणि त्याच्यामध्ये हे दोन अजून व्हरायटीज आहेत. त्यामुळे अशा बऱ्याचशा व्हरायटीज आहेत ज्या एकाच ठिकाणी तुम्हाला या शॉपमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. तुमच्यासाठी घ्या, तुम्हाला गिफ्ट करायला हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता किंवा ॲज अ हळदी कुंकू वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. यात अजून आपण काही व्हरायटीज पाहूया.
आपण स्पेशल केली पानमध्ये आलं ना ते आपल्याला हे सर्व तीस तीस मार्केट रेट चालू आहे, आपल्याला ट्वेंटी रुपीजला भेटतात.
हम्म ओके, हे पाहू शकतो केळीच्या पानाचं इथे यांच्याकडे वाण आहे जे तुम्ही फक्त ट्वेंटी रुपीजमध्ये इथे घेऊन जाऊ शकता. हे असं केळीच्या पानासारखं आहे, प्लस इथे पाहू शकतो आपण चटणी ठेवण्यासाठी साईडला स्पेस आहे. त्यात अजून एक आकार आहे तो म्हणजे हा स्क्वेअर. तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन वेगवेगळ्या शेपमध्ये जर हवे असतील त्यांच्याकडे बऱ्याच व्हरायटीज आहे. इवन हे छोटे छोटे बाउल्स आहेत, ह्याची प्राइस काय आहे?
हे साठवाला चाळीस रुपयाला.
ओके, हे सिक्स्टी रुपीज याची प्राइस आहे जे तुम्हाला चाळीस रुपयामध्ये इथे मिळतील. त्यात सुद्धा
हे मो ह्याच्यामध्ये जे कस्टमर्स घेतात मोस्ट ऑफ रिटर्न गिफ्टसाठी घेतात. हे ट्वेंटी सिक्स जानेवारी येणार त्याच्यासाठी घेतात.
येस.
आता सर्व
त्यानंतर मग पाहू शकतो आपण ग्लास आहेत वेगवेगळे. त्यानंतर इथे बाउल्समध्ये सुद्धा पाहाल तुम्ही तर तुम्हाला इथे ॲपल शेपमध्ये आणि हे जे आहे ते राऊंड शेपमध्ये असे वेगवेगळ्या शेपमध्ये इथे जे आहेत ना बाउल्स पाहायला मिळतील. त्यानंतर इथे दादांनी दाखवलं बघा, अजून एक आपल्याला शेप इथे पाहायला मिळेल. हे कसं आहे?
same rate thirty rupees, forty rupees, fifty rupees पासून.
Okay, thirty forty fifty अशा रेंजमध्ये आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथे येऊन परचेस करू शकता. त्यानंतर अजून एक आहे प्रोडक्ट वाण देण्यासाठी, तो म्हणजे हा अगदी युजफुल प्रोडक्ट आहे किचनमध्ये. बऱ्याच लोकांना माहिती पण असेल हा प्रोडक्ट किती युजफुल आहे. तो किचनी कशी आहे ही?
हे पंचवीस रुपयाला पडतात. कंपनीची एम आर पी आहे ऐंशी रुपये, आपल्याला पंचवीसला पडतात, twenty five rupees.
Okay, twenty five रुपीजला तुम्हाला इथेही कॉस्ट पडेल आणि ह्यात जर क्वांटिटी जास्त कोणी घेतली तर डिस्काउंट होईल.
जे असेल ते डिस्काउंट करून देतो.
येस, क्वांटिटी जास्त घेतली होती तुम्हाला नक्कीच याच्यावरती चांगला डिस्काउंट मिळेल. त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही यांच्याकडे पाहाल ना, तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज इथे पाहायला मिळतील. मागच्या व्लॉग सुद्धा मध्ये मी दाखवलेलं की यांच्याकडे ज्या व्हरायटीज आहेत त्या वेगळ्या युनिक वेगळ्या आणि बऱ्याच व्हरायटीज इथे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. स्टीलचे डबे असतील ते मिळतील तुम्हाला, पितळेची किंवा तांब्याची भांडी हवी असतील, स्टील्समध्ये वेगवेगळ्या काही युनिक वेगळे आयटम्स हवे असतील तर ते, मिक्सर, म्हणजे ज्या काही आपल्याला किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत ना त्या तुम्हाला इथे नक्कीच व्लॉगमध्ये नक्की दिसतच पण असतील आणि तुम्ही या शॉपमध्ये येऊन नक्कीच घेऊ शकता. इथे कॅसरॉल्समध्ये सुद्धा तुम्ही मागच्या वेळेस मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं तसं बऱ्याच व्हरायटीज आहेत ज्या एकाच व्लॉगमध्ये मी सगळंच काही नाही दाखवू शकत, पण भरपूर व्हरायटीज आहेत. सो नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. या बाउल्समध्ये सुद्धा पाहू शकता तुम्ही, बऱ्याच तुम्हाला इथे व्हरायटीज पाहायला मिळतील. त्यानंतर क्रोकरीज आहे त्यांच्याकडे, काचेचे आयटम्स आहेत ज्या सुद्धा बऱ्याच व्हरायटीज इथे नक्कीच पाहायला मिळतील. सो तर अजून काही व्हरायटीज आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळतील. जर तुम्हाला हे ॲज अ बर्थडे गिफ्ट म्हणजे रिटर्न गिफ्टमध्ये द्यायचं असेल किंवा आता ट्वेंटी सिक्स जानेवारीमध्ये जर गिफ्ट म्हणून काही द्यायचं असेल आणि स्पेशली मुलांना जर घरात असे काही युनिक यूज करण्यासाठी आपण देऊ शकतो तर ते इथे पाहू शकता तुम्ही. हार्ट शेपमध्ये ना यांच्याकडे वेगवेगळ्या प्लेट्स आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या इथे डिझाईन्स पाहायला मिळतील तुम्हाला. या डिझाईनमध्ये आहे, यानंतर ह्या डिझाईनमध्ये आहे, त्याचप्रमाणे ह्या कार्टून डिझाईनमध्ये सुद्धा आहे. आणि याची जी प्राइस आहे ना ती वन फिफ्टी रुपीज आहे, पण यांच्याकडे तुम्हाला फक्त ऐंशी रुपयामध्ये इथे मिळेल. त्याचप्रमाणे हा पॉपकॉर्न बाउल आहे, ह्यात कलर्स तुम्हाला मिळतील, याची प्राइस सुद्धा एटी रुपीज आहे. आणि जर अगदी छोटे डिश हवे असतील म्हणजे इडली सांबार वगैरे खायचा असेल तर लहान मुलांना तसं काही आवडत असेल तर ह्यात सुद्धा तुम्हाला व्हरायटीज बऱ्याच इथे पाहायला मिळतील. हे पाहू शकता वेगवेगळ्या याच्यावरती प्रिंट आहेत, तर स्पेशली लहान मुलांसाठी खूप अट्रॅक्टिव्ह आयटम आहे आणि ह्याची प्राइस आहे फॉर्टी रुपीज. त्यामुळे तुम्ही इथे येऊन तुमच्या चॉईसप्रमाणे हे नक्कीच घेऊ शकता. लहान मुलांना तर नक्कीच आवडतील. ॲज अ रिटर्न गिफ्टमध्ये तुम्ही देऊ शकता किंवा ॲज अ प्राइस म्हणून सुद्धा मुलांना हे नक्कीच ॲज अ देऊ शकता. पण यांच्याकडे बऱ्याच व्हरायटीज आहेत, तर तुम्ही व्हरायटीज पाहू शकता किती आहेत त्या. चला तर मग म्हणजे अजून काही व्हरायटीज दाखवते, त्याही तुम्ही पाहून घ्या. यांच्याकडे ज्या आहेत व्हरायटीज, बऱ्याच व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आपण पाहू शकतो हे छोटे छोटे इथे ना डबे आहे, त्याची प्राइस काय आहे?
हे दहा रुपयाला आहे.
ओके, फक्त दहा रुपयामध्ये तुम्हाला हे मिळतील. म्हणजे काही युजफुल गोष्टी आहेत ज्या तुम्ही याच्यात नक्की ठेवू शकता.
सॉस, चटणी, लोणचं.
आणि हा ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त यूज होतो ह्या गोष्टींचा. त्यानंतर अजून
हे मोठे पण ऑफरमध्ये लावलेले आता, ते पण दहा दहा रुपयाला भेटेल तुम्हाला.
ओके, ह्याची साईज पाहू शकतो, मोठी साईज आहे, हेही तुम्हाला इथे दहा रुपयामध्ये मिळतील.
त्याच्यामध्ये नंतर हे आले नवीन एअरटाईट कंटेनर्स आले, हे पण तुम्हाला दहा दहा रुपयाला भेटेल, पन्नास रुपयाला पाच आहे ऑफरमध्ये.
ओके, येस, हे पाहू शकतो दहा रुपयाचे आहेत, पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे पाच कंटेनर इथे मिळते, मल्टी कलर मध्ये आहेत आणि त्यात सुद्धा तुम्हाला वेगळ्या शेप मध्ये हवे असतील तर तेही मिळतील. हे कसे आहेत?
जम जम्बो साईज घेतलं तर आपल्याला साठ रुपयाला तीन आहे, म्हणजे आपल्याला वीस रुपयाला पडतं वाण देण्यासाठी.
ओके, हे वीस रुपयाला एक आहे. तुम्हाला हे जास्त क्वांटिटीमध्ये हवे असतील तर नक्कीच इथे मिळतील. पाहू शकतो अजून आपण हे प्लास्टिक कंटेनर आहेत मोठ्या साईजमध्ये, हे बघा अशा साईजमध्ये आहेत हे आणि हे तुम्हाला इथे दहा रुपयामध्ये मिळतील. त्यानंतर अजून जर आपण व्हरायटीज पाहिलं तर तुम्हाला मी ही व्हरायटी दाखवते. हे काहीतरी वेगळं आहे जे तुम्ही ॲज अ वाण म्हणून देऊ शकता, कारण नक्कीच हे आवडेल.
हे बघ, सिंगल हँडल युजर.
येस, हे पाहू शकतो आपण काचेची बरणी आहे आणि ती पण फक्त वीस रुपयामध्ये. त्यामुळे हेही तुम्ही एक वेगळा आयटम आहे जो ॲज अ वाण म्हणून नक्कीच देऊ शकता.
नंतर हे गोल्डन ढाकणवाले पण हे आले, हे बघ.
हे कसे आहेत काचेच्या बरण्या?
हे साठ वाले चाळीस रुपयाला आहे.
ओके, हे पाहू शकतो आपण साठ रुपयाचं आहे जे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला इथे मिळतील. आणि अशा बऱ्याच येस यांच्याकडे बऱ्याच व्हरायटीज आहेत.
आणि याच्यामध्ये साईज लहान मोठे साईज पण भेटेल तुम्हाला.
त्यात ज्या ज्या बाटल्या त्यांनी दाखवल्यात ना त्याच्यामध्ये साईज मोठी छोटी तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यानंतर अशा बऱ्याचशा व्हरायटीज आहेत. त्यानंतर आपण या चटणीच्या ज्या बाउल्स आहेत ना स्मॉल त्या पाहूया कशा आहेत. हे कसे आहेत?
दहा दहा रुपयाला आहे चटणी बॉल.
ओके, हे पण पाहू शकतो चटणीसाठी यूज केले जाणारे हे बाउल्स आहेत. ते फक्त दहा दहा रुपयामध्ये तुम्हाला इथे मिळतील. म्हणजे कलरफुल कलर बरेच तुम्हाला यांच्याकडे मिळतील, मल्टी कलरमध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला चॉईस करण्यासाठी बरेच ऑप्शन्स यांच्याकडे आहेत. हे मगाशी जसे दाखवले तसे बाउल्स आहेत, प्लेट्स आहेत आणि बऱ्याच व्हरायटीज आहेत. हे आपण नक्कीच यांच्याकडे इथे पाहू शकतो. हे पाहू शकतो तुम्हाला डिझायनर प्लेट्स हवे असतील तर डिझायनर प्लेट्स मिळतील, बाउल्स मिळतील.
हे ह्याला हलवा प्लेट म्हणतात.
हे कसे आहेत?
सिक्स्टी रुपीजला हलवा प्लेट.
हलवा प्लेट्स. ओके, हे पाहू शकतो आपण हलवा प्लेट्स याला असं म्हटलं जातं, म्हणजे काहीतरी वेगळा प्रोडक्ट आहे आणि त्याची प्लेट्सची जाळी पाहू शकता तुम्ही किती जाड प्लेट्स आहेत, सिंगल प्लेट. त्यामुळे यात तुम्हाला बऱ्याच व्हरायटीज नक्कीच पाहायला मिळतील आणि सिक्स्टी रुपीजमध्ये तुम्हाला हे इथे मिळतील. सिक्स्टी रुपीज एक क्वालिटी एक ना सिक्स्टी रुपीजमध्ये एक तुम्हाला ही प्लेट इथे नक्कीच मिळेल. तर मग मंडळी आता आपण बाकी गोष्टी पाहिल्या ज्या तुम्ही आज हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकता. पण अजून बऱ्याच व्हरायटीज आहेत, स्पेशली जे सोसायटीजमध्ये जे हळदी कुंकू समारंभ जो असतो मोठ्या मोठ्या प्रमाणात असतो तेव्हा सुद्धा काही देण्यासाठी आपण वस्तू नक्की शोधत असतो. जर स्टीलचे आयटम्स हवे असतील तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता आणि या शॉपमध्ये पाहाल तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज इथे पाहायला मिळतील. काय काय आहेत व्हरायटीज ते पाहूया. इथे आपण पाहू शकतो डब्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज मिळतील. हे काहीतरी वेगळं आहे, ट्रान्सपरंट इथे जे लीड आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्यात तुम्हाला साईज मिळते, छोटी मोठी मीडियम अशा प्रकारे तुम्हाला इथे साईजेस अवेलेबल आहेत. वेगवेगळे शेप आहेत, हे पाहू शकतो ओल शेपमध्ये आहे, त्यानंतर हे असे ॲपल शेपमध्ये आहे, त्यामध्ये साईज तुम्हाला अवेलेबल आहे. त्यानंतर जसं तुम्हाला इथे सेट दाखवला आहे हा सेट सुद्धा मिळेल, म्हणजे तुम्ही हे घरात सुद्धा यूज करू शकता किंवा ॲज अ गिफ्ट म्हणून कोणाला द्यायचं असेल तर तेही देऊ शकता. आणि ॲज अ हळदी कुंकू वाणमध्ये तुम्हाला हे द्यायचं असेल तुम्ही ॲज पर your budget नक्कीच हे जे प्रोडक्ट्स आहेत ते चॉईस करून देऊ शकता. ओके, मंडळी, अजून काही व्हरायटी जर तुम्हाला हव्या असतील ना ॲज अ हळदी कुंकू मान, म्हणजे जे सोसायटीज मोठ्या मोठ्या सोसायटीजमध्ये कसं असतं, आता सध्या ॲल्युमिनियम प्रोडक्ट जास्त करून यूज केले जात नाही, सो लोक प्रिफर करतात स्टीलची भांडी यूज करणं. तर तुम्हाला ॲज अ वाणमध्ये तर तुम्हाला हे जर द्यायचे असतील तर तुम्ही नक्की यांच्याकडे पाहू शकता. यांच्याकडे कढई आहेत, हँडलवाले म्हणजे कानवाले आणि ज्याला बिना कानवाले असं म्हटलं जातं, ते तुम्हाला इथे प्रोडक्ट्स पाहायला मिळते. त्याच्यामध्ये ऑल सायझेस तुम्ही पाहू शकता, अगदी छोट्यापासून मोठी साईज तुम्हाला इथे मिळेल. त्यामुळे तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही इथे येऊन हे जे प्रोडक्ट्स आहेत ते घेऊ शकता. जास्त क्वांटिटी हवी असेल तर डिस्काउंट केला जातो.
डिस्काउंट नक्की डिस्काउंट करून जातो.
येस. आणि साधारण किती क्वांटिटी ॲक्सेप्ट करता तुम्ही?
असं काय नाही, आपण पाहिजे तेवढं क्वांटिटी भेटेल तुम्हाला.
ओके, म्हणजे कुठल्याही कढईमध्ये जेवढी क्वांटिटी हवी असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ऑर्डर ॲक्सेप्ट करता.
ऑर्डर ॲक्सेप्ट करतो, पण जो ऑर्डर असेल ना ते आठवडा अगोदर द्यायला लागतो, त्याच्या हिशोबाने आम्ही ते पॅकिंग रेडी करून ठेवतो.
येस, ओके, राईट. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर प्री ऑर्डर द्यावी लागते. साधारण एक आठवडा आधी तुम्हाला ही ऑर्डर द्यावी लागते, म्हणजे त्यांना पॅकिंगला वगैरे खूप बरं पडतं. So as per your choice, as per your quantity तुम्ही ज्या कॉन साईजमध्ये तुम्हाला जे प्रोडक्ट्स हवे असतील ते नक्कीच इथे येऊन घेऊ शकता. अजून एक प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते, तो पाहू शकतो तुम्ही इथे मस्त असा हा सेट आहे.
तिला खोली माहिती खोली माहिती.
याच्यामध्ये तुम्ही साईज पाहू शकता, छोटी, मोठी आणि सगळ्यात मोठी अशी, म्हणजे medium size, depend on side size तुम्ही इथे ह्या प्रोडक्ट पाहू शकता यांच्याकडे आहे. आणि याची जी स्टार्टिंग रेंज आहे ती वन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. आणि याच्यावरती मेन म्हणजे याच्यावरती लीड आहे, हे पाहू शकता याच्यावरती लीड आहे, त्यामुळे तो एक वेगळाच युनिक प्रोडक्ट नक्कीच आपण ह्याला म्हणू शकतो, हे पाहू शकतो. आणि साईज आहे, त्यामुळे तुम्ही ॲज अ सेट म्हणून सुद्धा यूज करू शकता किंवा ॲज अ सिंगल सुद्धा यूज करू शकता. आणि कोणाला ॲज अ गिफ्ट द्यायचं असेल तर नक्कीच याचा वापर करू शकता. ओके, सो तर मंडळी आपण पाहिलं की या शॉपमध्ये आपल्याला व्हरायटीज ऑफ इथे हळदी कुंकूसाठी देण्यासाठी जे वाण आहेत ना त्यांची रेंज अगदी दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे. पुढे जे तुम्हाला तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊ शकता. आणि मागच्या व्हिडिओसारखा I hope तुम्हाला हा व्लॉगसुद्धा नक्कीच आवडेल. आणि आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. आणि हा व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याचे बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टीमध्ये. Till that, bye bye.